आंबा हा फळाचा राजा, मग त्याची राणी कोण माहिती आहे का? जर आंब्याला फळाचा राजा म्हटलं जातं तर फळाची राणीसुद्धा असायलाच हवी. मग ती कोण याबाबत अनेकांना जणांना माहीत नाही. उन्हाळा सुरू झाला की लोक आतुरतेने आंब्याची प्रतीक्षा करतात. गोड आंब्याची चव चाखायला सगळ्यांनाच आवडते आणि गोड आंब्याची चव उन्हाळ्यात कधी चाखायला मिळते असं अनेकांना जणांना होतं. तुम्ही कोणतं फळ केव्हाही खाऊ शकता, मात्र आंबा हे एक फळ तुम्ही उन्हाळ्यातच खाऊ शकता. आंब्याचे बरेच प्रकार आहेत आणि आंबा चवीला उत्तमच, पण चवीसोबतच आंबा खाण्याचे अनेक फायदे आहे. आंबा खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं, पचनक्रिया सुधारते, चरबी कमी करण्यात आंबा हे उपयुक्त ठरतो असं सांगितलं जातं. आंबा हे भारताचं राष्ट्रीय फळसुद्धा आहे आणि बरीच बातमीत अव्वल असलेला आंबा म्हणूनच आंब्याला राजाचा आणि फळांचा राजा म्हटलं जातं. पण जर आंबा राजा तर त्याची राणी कोण? कोणत्या फळाला फळाची राणी म्हटलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? आंब्याची राणी म्हणजे मॅगेस्टीन, ज्यांचं शास्त्रीय नाव आहे गर्लेसिनिया आणि मॅगेस्टाना. जांभळ्या रंगाचं हे फळ, त्यांची साल जाड आणि आतमध्ये पांढऱ्या बिया असतात. या फळांचा फूड ऑफ गॉड असं म्हटलं जातं आणि चवीला ते गोड आंबट असतं. हे फळ दक्षिण पूर्व आशियातील देशामध्ये जास्त प्रमाणात मिळतं आणि थायलंड, मलेशिया आणि सिंगापूरमध्ये सर्वाधिक आढळतं. थायलंड हे राष्ट्रीय फळ आहे, त्यामुळे भारतात वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं.